लिंगीवरे येथील वृक्षतोड प्रकरणात तक्रारदार शेतकऱ्याचे अपील मान्य, दोषींना वनसंरक्षक न्यायालयाचा दणका. आटपाडी तालुक्यातील लिंगीवरे येथील शेतजमिनीतील चोरून वृक्षतोड करून कोळसा निर्मिती व विक्री अशा अवैध कृत्याबाबत तक्रारदार शेतकरी लक्ष्मण गणपती खटके यांनी सांगली येथील सहाय्यक वनसंरक्षक यांच्या न्यायालयात कारवाई करण्याबाबत केलेला अपील दावा मंजूर करण्यात आला आहे. अवैध वृक्षतोड प्रकरणी अनिता खटके हिच्यासह 9 जणांवर आटपाडी वन विभागाने दंडात्मक कारवाई केली होती. यानंतर संपूर्ण कारवाई करण्याबाबत लक्ष्मण खटके यांनी वरिष्ठ न्यायालयात अपील केलं होतं. लिंगीवरे येथील लक्ष्मण खटके यांच्या मालकी हक्काच्या तसेच भोगवट्याच्या 2 शेतजमीन गटामध्ये चोरून जेसीबीच्या साहाय्याने वृक्षतोड केली होती. त्यापासून कोळसा निर्मिती करण्यासाठी लाकूड बनवले होते. कृषी क्षेत्रात परवानगीशिवाय कोळसा निर्मितीची भट्टी लावून त्यापासून कोळसा बनविण्यात आला होता. त्यांची साठवणूक, वाहतूक करून विक्री केली होती. त्यामुळे जमिनीची धूप, मृदा प्रदूषण व पर्यावरणाचा ऱ्हास होण्यास कारणीभूत घटना घडल्या होत्या. तसेच शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. या सर्व अवैध धंद्याबाबत त्यांनी वनक्षेत्रपाल रोहयो आटपाडी यांच्याकडे तक्रार अर्ज दिला होता. त्यानुसार अनिता खटके हिच्यासह 9 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. परंतु लक्ष्मण खटके यांनी या अवैध घटनांबाबत संपूर्ण कारवाई करण्याच्या मागणीचे अपील सांगली येथील सहाय्यक वनसंरक्षक यांच्या न्यायालयात दाखल केले होते. या प्रकरणी सुनावणी होऊन न्यायाधिकरणाने लक्ष्मण खटके यांचा केलेला दावा मान्य केला आहे. या प्रकरणात नोंदवण्यात आलेल्या निरीक्षणानुसार वृक्ष अधिकारी यांनी कायदेशीर कारवाई करून त्याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. लक्ष्मण खटके व शासनाची फसवणूक केल्यामुळे संबंधितावर घटनारूप भारतीय दंड संहितेनुसार गुन्हे नोंद करण्यात यावेत, वापरलेल्या वाहनांवर कारवाई करावी, कोळसा निर्मिती, साठवणूक, वाहतूक, प्रदूषण व पर्यावरणाची हानी याबाबत संबंधितावर कारवाई करावी अशी अपील खर्चासह मंजूर करून नुकसान भरपाई मिळावी व इतर स्वरूपाच्या मागण्या केलेला दावा केला होता, तो मान्य करण्यात आला आहे. त्यांना निकालाची बजावणी 12 जून रोजी करण्यात आली आहे. या घटनेमुळे अवैध आळा बसणार असल्याची चर्चा सुरू आहे.